कर सुरुवात.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले मान्यवर आणि माझ्या स स्पर्धक मित्रमैत्रिणी, आजचा माझा वक्तृत्वाचा विषय आहे काळाच्या ओघात शेतकरी संपेल काय? शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. हो, शेतकरी अख्ख्या जगाचा पोशिंदा आहे, पालनकर्ता आहे. शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती गरिबी, तो दुष्काळ, तो आत्महत्या करणारा शेतकरी. स्वतः स्वतः रानात राबराब राबतो, कष्ट करतो, जीवाचं रान करतो, रक्ताचं पाणी करतो, स्वतः उपाशी राहतो, मात्र पोट जगाचं भरतो, मात्र पोट जगाचं भरतो. प्राचीन काळापासूनच भारतात शेती केली जाते. ग्रामीण भागातील कित्येक लोक शेती करतात. प्राचीन काळापासूनच भारतात सखोल शेती केली जाते, म्हणूनच तर भारताला कृषीप्रधान देश म्हणून देखील ओळखले जाते. जगाचा पोशिंदा प्राचीन काळापासूनच व्यवस्थेचा बळी आहे. अहो, माझ्या शेतकऱ्याला कित्येक सम संकटांना, समस्यांना सामोरं जावं लागतं. काळात बाजारपेठेतील होणारी घसरण, दुष्काळ आणि शेतीसाठी घेतलेले कर्ज अशा कित्येक समस्यांना तो सामोरा जात असतो. अहो, जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आठवला ना, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा असा नियम होता की शेतकऱ्यांच्या पिका मालाला कुणी हात लावायचा नाही, त्यांच्याकडून कोणतीही गोष्ट फुकट घ्यायची नाही. पण पण आजचं व्यवस्थापन काय करतंय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकही शेतकरी आत्महत्येची नोंद नाही किंवा कर्जबाजारी शेतकरी नाही. आजचं शासन काय करतंय? आजचं व्यवस्थापन करतंय, काय करतंय? मला तर खरोखरच आजच्या शासनाला, राज्यकर्त्यांना प्रश्न विचारावा वाटतोय, पण मनामध्ये भीती देखील वाटत आहे. तुमच्या या सत्तेच्या लालसेपायी, भ्रष्टाचारी वृत्तीमुळे आणि अनितीच्या धोरणांपायी काळाच्या ओघात शेतकरी संपेल काय? अरे, जानी मानी सैतानी म्हटले जाणारे ब्रिटिश सरकार, त्यांच्या काळात सुद्धा एकही शेतकरी आत्महत्येची नोंद नाही. मग आजच असं काय घडतंय? ब्रिटिशांपेक्षा बदतर आहे का आजचं शासन? हो, आत्ताचंच उदाहरण बघा ना. नाशिक जिल्ह्यात भयंकर गारांचा पाऊस झाला. शेतकऱ्यांची पूर्ण पिके उद्ध्वस्त झाली. पण कुणीही अधिकारी शेतकऱ्यांची विचारपूस करायला आले न कुणी शेतकऱ्यांच्या पिकाची व्यथा बघायला आले. शेतकरी पूर्णपणे खचले. आता ट्रॅक्टरचा हप्ता घेण्यासाठी बँकेचे लोक दारात येऊ लागले. पिकांचे पैसे कुठून द्यायचे? पुन्हा पिकं कशी उभी करायची? याच विचारात शेतकरी खचले. अहो, आत्महत्येशिवाय पर्यायच नाही. मग कुठे गेले तुमचे ते राजकारणी? साधं बाजारात भाजी विकत घ्यायला गेलात ना, तर वीस रुपयांची भाजी दहा रुपयाला मागतात. पण जर एखाद्या मॉलमध्ये गेलात ना, तर तीच भाजी तुम्हाला वीस ते पंचवीस रुपयांना मिळते. तिथे का भाव करत नाही? तिथे तर तोंडाची किंमत देतात ना. हो, असं जर का चालू राहिलं तर कसं होईल? एकीकडे सरकार शेतकऱ्यांचं पोट मारताय, तर दुसरीकडे समाजातील लोक. दोन हजार अठरामध्ये बीड जिल्ह्यातील आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या दोनशे नव्याण्णव पेक्षाही जास्त होती. हरित क्रांती काही तेवढ्यापुरतीच मर्यादित होती का?
अहो, आजचा विषय, आजचा माझा वक्तृत्वाचा विषय काळाच्या ओघात शेतकरी संपेल काय असं म्हणण्यापेक्षा काळाच्या ओघात शेतकरी संपला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अहो, शेतकऱ्याला काहीच हवं नाही. तो फक्त म्हणतो माझ्या पिका मालाला भाव द्या, बाकी काहीच नाही. त्याला तुमचा तो कर्जमाफी नाही, त्याला तुमची त्या तुमच्या त्या सवलती नको, तुमची ती व्याजमाफी नको, फक्त पिकाला हमी भाव द्या. त्याच्या मनगटात खूप ताकद आहे, फक्त सरकारने त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उमटतो, भाळा वरल्या घामाचा का पाढा नभाला फुटतो. मला या कवितेच्या ओळी आठवल्या. अहो, तो तो शेतकरी रानात कष्ट करतो, आकाशाकडे सतत पाहत राहतो. त्याला वाटतं कधी पाऊस येईल. तो सतत पावसाची वाट बघतो. अहो, शेतकरी त्याच्या शेतात पिकं घेतो, त्या पिकांवर लहान बाळांप्रमाणे प्रेम करतो. तो शेतकरी त्या शेतीत पिकं घेतो, त्या पिकांवर रसायन कीटकनाशके फवारतो. त्याला वाटते की माझे पीक जणू मोत्यासारखे बहरेल, पण त्याच्या हातातोंडाशी आलेला घास जणू निसर्ग त्याच्याकडून हिरावून घेतो. एखाद्या लहान बाळाप्रमाणे बाळापेक्षाही जास्त तो शेतकरी त्या पिकाची काळजी घेतो. पोटच्या पोराने दहा रुपये मागितले तरी तो शेतकरी मागे पुढे पाहतो, खालीवर पाहतो. पण जर जर त्या पिकांवर कीटकनाशकं फवारायची असेल तर तो शेतकरी काहीही विचार करत नाही. काही विचार न करता तो औषध आणतो आणि त्या त्या पिकांवर फवारतो. मला तर या शासनकर्त्यांना सांगावंसं वाटतंय की जर शेतकरी काळाच्या ओघात संपला ना तर याचं श्रेय शासनकर्त्यांनाच जाईल. आजच्या सुजाण शासनकर्त्यांना याचं श्रेय जाईल. आणि आणि मी आणि मला दोन ओळी आठवत आहे. विराट सतरा करोडात गेला तर धोनी पंधरा करोडात गेला. विराट सतरा करोडात गेला, धोनी पंधरा करोडात गेला. माझा शेतकरी मात्र झाडावर लटकून मेला, माझा शेतकरी मात्र झाडावर लटकून मेला. या खेळाडूंसारखे करोडो नको, या खेळाडूंसारखे करोडो नको, फक्त पिका मालाला हमी भाव द्या, फक्त पिका मालाला हमी भाव द्या. अहो, एवढंच माझा शेतकरी मागतो. तो कुणाकडे फुकटचं नाही मागत, तो फक्त त्याच्या कष्टाचंच मागतो. त्याला वाटतं की आज नाही तर उद्या वेळ बदलेल, पण असं काहीही होत नाही. हो, एखादा नेता मेला तर प्रत्येक न्यूज चॅनलवर त्याचीच बातमी असते, पण माझ्या शेतकऱ्याने आत्महत्या केली तर कुणाला काहीही फरक पडत नाही. असा माझा शेतकरी आहे. एखाद्या सणावाराला एखाद्या सणावाराला सर्व एकत्र जमतात. बहीण भावाला ओवाळताना म्हणते, इडा पिडा टळो बळीराजाचं राज्य येवो. पण आजच्या या शेती व शेतकऱ्याविषयीची धोरणं बघता बळीराजाचं राज्य येईल का असं मला वाटत नाही. जय जवान जय किसान हा नारा फक्त भारतातच लावला जातो, पण जय जवान जय किसान हे म्हणूनही काही उपयोग नाही, कारण शेतकऱ्याच्या पिकामालाला भावच दिलेला जात नाही. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, इडा पिडा टळो बळीराजाचं राज्य येवो, जय जवान जय किसान, जय हिंद.